कालपासून शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे सिंधुदुर्ग दौऱ्यावरती होते. सावंतवाडीपासून सुरू झालेला दौरा कणकवलीमध्ये त्यांचा सिंधुदुर्गातला दौरा हा स्थगित झाला. आणि सगळ्यात महत्त्वाचे या दौऱ्यातलं वैशिष्ट्य असं होतं की एका सर्वसामान्य कार्यकर्ता की जो या भागातला आमदार देखील आहे, एक सच्चा कार्यकर्ता शिवसेनेच्या, त्यांच्या निवासस्थानी त्यांनी मुक्काम केला होता. एक वेगळं असं घरोब्याचं वातावरण यामुळे निश्चितच निर्माण झालेलं आहे. आपण आता विचारणार आहोत आमदार वैभव नाईक यांच्या पत्नी स्नेहा नाईक यांना की एकूणच कालचा दिवस आणि आजची सकाळ ही एक वेगळी अशी होतीच, परंतु या सगळ्याच गोष्टींची वैशिष्ट्य काय होती? स्नेहा वहिनी, तुमचं खूप खूप स्वागत करते. उद्धवजी ठाकरे काल आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या दौऱ्यावरती आले. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे दौरा तर त्यांचा होताच, परंतु एका एका कार्यकर्त्याच्या घरी राहणं, एका पक्षप्रमुखाने राहणं ही त्या कार्यकर्त्याच्या दृष्टिकोनातून फार महत्त्वाची अशी घटना असते. तुम्हाला त्यांचा पाहुणचार करायला मिळाला. एकूणच कालचा दिवस, आजची सकाळ कशी होती?
उद्धव साहेब आणि आमच्या रश्मी वहिनी काल आमच्या घरी आल्या. हे आम्ही खरं तर आमचं भाग्य समजतो की त्यांनी आमच्या घरी एक रात्र आणि 2 दिवस आमच्या सहवासात होते. ते आल्यानंतर आम्हाला खूप आनंद झाला. आमची सगळी नाईक फॅमिली मिळून आम्ही काल त्यांचं स्वागत केलं, त्यांचा पाहुणचार केला. पदार्थ जे आहेत कोकणातले आपल्या ते खाऊ घातले आणि त्यांनी आवडीने ते खाल्ले, त्यांना आवडले.
निश्चितच आपण म्हणतो की कोकणातली माणसं ही अगत्यशील असतात. तुमचं माहेर कोल्हापूरचं आहे, कोल्हापूरची माणसं ही तेवढीच अगत्यशील असतात. ह्या दोन्ही गोष्टींचा मिलाफ काल झालेला आहे. एकूणच कोकण आणि पश्चिम महाराष्ट्र यांच्या एकत्रित या मिलाफातून, एकत्रित संस्कृतीमधून उद्धवजींचं खूप चांगल्या पद्धतीने आगत स्वागत झालेलं आहे. एका कार्यकर्त्याच्या घरी राहणं ही जेवढी महत्त्वाची गोष्ट आहे, तेवढंच त्या घरातल्या गृहिणीने त्यांचं स्वागत करणं ही सुद्धा तेवढीच महत्त्वाची गोष्ट असते. रश्मी वहिनींसारख्या एका पक्षप्रमुखांच्या पत्नी देखील आपल्यासोबत होत्या. त्यांचं आणि तुमचं कसं काय कालपासूनचं संभाषण होतं, काय त्या म्हणाल्या?
होय, रश्मी वहिनी काल आमच्याकडे पहिल्यांदाच आलेल्या. खरं असं वाटलं नाही की त्या किंवा मी असं पहिल्यांदा एकमेकींना भेटायला लागलोय. त्या एकदम घरातली व्यक्ती असल्यासारखी आमच्याबरोबर मिळून मिसळून वागल्या कालपासून. काल दिवसभर त्यांचा दौरा होता, तरीसुद्धा रात्री त्या जेवून झाल्यानंतर कमीत कमी एक दीड तास बोलत बसलेल्या आमच्याशी.
एकूणच जसं तुम्ही म्हणालात की त्या जरी माझा त्यांचा परिचय नव्हता किंवा त्याच्या पूर्वी आमचं परिचय नव्हता म्हणण्यापेक्षा असं येऊन राहणं किंवा एवढा असा घरोबा नव्हता, परंतु तरीही त्या माझ्या घरी ज्यावेळेस आल्या त्यावेळेस त्या कधीतरी आपल्या खूप जुन्या मैत्रीण आहेत किंवा आपल्या कोणीतरी जुन्या स्नेही आहेत आणि कसं गप्पा होतील त्या पद्धतीने बोलल्या. परंतु एकूणच हा जो काही दौरा होता एक कोकणातला उद्धवजी ठाकरेंचा, तुमच्याकडे ते राहिले सुद्धा, त्यांच्याशी तुमचं हितगुज सुद्धा झालं.
आगामी कालावधीमध्ये जे काही राजकीय पातळीवरती जे काही पटलावरती जे काही होईल ते होईल, परंतु हा जो काही स्नेह आहे, हा जो काही घरोबा आहे की जो पुढे देखील तुम्हाला कायमस्वरूपी तुमच्या स्मरणात राहील, या संदर्भामध्ये तुम्ही काय सांगाल? ही एक ग्रेट भेट होती.
होय, आमच्या आयुष्यातली ही एक अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची गोष्ट होती आणि ती कायमस्वरूपी आमच्या स्मरणात राहणारच. आणि आमच्या नाईक कुटुंबासाठी सुद्धा, सर्वांसाठी ही एक अभिमानाची गोष्ट होती की पक्षप्रमुख उद्धव साहेब आणि वहिनी रश्मी ठाकरे ह्या आमच्या घरी काल राहिलेल्या.
एकूणच आपण बघितलं, आमदार वैभव नाईक यांच्या पत्नी स्नेहा वहिनी आपल्याबरोबर होत्या. त्यांनी सांगितले की एक वेगळा असा अनुभव होता तो, त्यांच्यासाठी अभिमानास्पद ही गोष्ट होतीच, परंतु हा जो काही कालपासूनचा हा जो काही अनुभव आहे तो निश्चितच त्यांचा चिरकाल स्मरणात राहील आणि हा जो काही स्नेह आहे तो देखील त्यांच्या निश्चितच लक्षात राहील. एका पक्षप्रमुखाने एखाद्या कार्यकर्त्याच्या पाठीवरती हात ठेवून जेव्हा असं म्हटलं जाते की चल मी तुझ्याबरोबर आहे, भिवू नकोस, त्यावेळेस काय होऊ शकते याचा अनुभव निश्चितच या सगळ्याच नाईक कुटुंबाने घेतलेला आहे. आपल्याबरोबर वैभव नाईक यांचे चिरंजीव राजवर्धन देखील आहेत, ते देखील फार उत्साहित आहेत. त्याला सुद्धा वाटते की आपण देखील बोलावं, आपल्या वडिलांनी हा जो काही काम केलेला आहे ते समजणे एवढी खरं म्हणजे तो तेवढा मोठा नाहीये, परंतु तरी आपल्या वडिलांचा एक सार्थ अभिमान त्याच्या मगासपासूनच्या बोलण्यातून दिसतोय. राजवर्धन, कसं वाटतंय काल एक पक्षप्रमुख तुमच्या घरी येऊन राहिलेले होते उद्धव काका, त्यांच्याबरोबर तुझ्या काही गप्पा गोष्टी झाल्या का?
नाही, काय नाही, गप्प गोष्टी.
नाही झाल्या.
नाही.
तुझ्या घरी एक पाहुणे आलेले होते, तुला कसं वाटलं काल? घरातलं वातावरण कसं होतं? तुला काहीतरी मस्त मस्त काहीतरी खायला मिळालं असेल, वेगळंच काहीतरी?
हो, ॲक्च्युली मला काही काही चांगलं भेटलं, पण ओके.
पण तरीही तुला जे काही आवडत होतं, तुला फिश आवडतात किंवा तू म्हणालास की मला काही तांबडा पांढरा रस्सा काही मी तसलं काही खात नाही, परंतु त्यानिमित्ताने काहीतरी वेगळं असं तुला कधीतरी मम्मी किंवा बाबा म्हणाले असेल की हे खाऊ नकोस किंवा हे करू नकोस, परंतु काल तुला ते खूप चांगल्या पद्धतीने करायला दिलं, असं काय होतं का?
नाही.
तसं पण काय नव्हतं. <laughs> एकूणच आपण बघितलं राजवर्धन हा जरी छोटा असला तरी मी असं म्हणेन की त्याच्यामध्ये समजूतदारपणा खूप छान आहे, कारण माझ्या प्रत्येक प्रश्नाला त्यांनी अत्यंत त्रोटक शब्दामध्ये उत्तरं दिलेली आहेत आणि एका मुत्सद्दी आणि मुरब्बी राजकारण्याचं जे काही गमक असते ते ह्याच्यातच आहे आणि हे भविष्य मी बघते माझ्यासमोर. आपल्यासोबत वैभव नाईकांच्या कन्या देखील आहेत.
काय सांगशील, कालपासून हा दौरा आहे, एकूणच फार वेगळं वातावरण होतं. एकूणच जर राजकीय हा जो काही पटल आहे ते जर सोडलं तर एक मुलगी म्हणून तुला कसं काय वाटतंय?
जेव्हा रश्मीताई आल्या घरी, she was so warm. त्यांनी आम्हाला कॉम्प्लिमेंट्स दिल्या घराबद्दल, आमच्या आउटफिट्सबद्दल आणि त्यांनी खूप दिलखुलासपणे गप्पा मारल्या आणि as a person she is the best person I've ever met आणि ते खूप छान आहेत स्वभावाने.
नक्कीच अत्यंत खूप छान आहेत स्वभावाने आणि त्यांनी सांगितले की त्यांच्यातला जो काही स्नेह होता तो खूप छान होता. त्यामुळे निश्चितच ही संपूर्ण नाईक फॅमिली या उद्धव ठाकरे आणि रश्मी ठाकरे यांच्या सहवासाने एकदम भारीत झालेले आहेत, प्रेरित झालेले आहेत. भविष्यात देखील आपण अशाच प्रकारचा स्नेह या संपूर्ण सिंधुदुर्गवासियांच्या मनामनामध्ये बघू असं आपण गृहीत धरूया. इथेच थांबते. कॅमेरामन साहिल बागवेसह देवयानी वरसकर, कणकवली.